महाराष्ट्रामध्ये एकोणीस हजार चारशे साठ जागांची भरती निघाली, त्यापैकी फक्त एकोणचाळीस टक्के जागांवर माजी सैनिकांना नियुक्ती मिळाली. एकसष्ट टक्के जागा म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने जागा रिक्त असताना माजी सैनिकांबाबत पुनर्विचार न करता एका अवर सचिवाच्या पत्राच्या आधारे सर्व जिल्हा परिषदांमध्ये माजी सैनिकांचा वाटा, माजी सैनिकांचा हक्काचं आरक्षण इतरांना देण्याचा घाट घातलेला आहे. त्याविरोधात आम्ही सातत्यानं दोन महिन्यापासून पाठपुरावा करतोय, तरी देखील जिल्हा प्रशासन, राज्य सरकार ऐकायला तयार नाही. त्यामुळे आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला एक समन्स निघालं, नोटीस निघाली, वीस फेब्रुवारीला म्हणणं मांडा. पण या जिल्हा परिषदांनी त्याच्या अगोदरच या जागा कुणाला तरी विकण्याचा घाट घातलेला आहे. कारण आम्हाला बातमी लागायला लागले, लोक येऊन सांगायला लागल्यात पंधरा लाखाचा दर पडलाय, वीस लाखाचा दर पडलाय, या राज्यात चाललंय काय? काही पोरं सांगायला लागल्यात आम्ही वेटिंग लिस्टमधली पोरं आहे, पण आम्ही अकरा डिसेंबरला जे अवर सचिवांनी पत्र काढलं त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न केलेले आहेत, पैसे खर्च केलेले आहेत. हे नेमके पैसे खर्च करण्यात कशासाठी केले? म्हणजे हे ही भरती आम्हाला एक बाजूने दाखवलं जाते की पारदर्शक आहे, पण दुसऱ्या बाजूने मात्र या भरतीमध्ये मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि माजी सैनिकांच्या जागा इतरांना विकण्याचा घाट घातलेला आहे. I B P S नावाच्या संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने ही भरती झालेली होती, त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना पैसे खाता आले नाहीत. त्यामुळे माजी सैनिकांच्या रिक्त जागांवर इतरांना नेमून पैसे मिळवण्याचा हा मोठा फंडा सुरू आहे. याच्या विरोधात आज कोल्हापूर जिल्ह्यातले सैनिक एकवटले असून आज मेडल परत करत आहेत आणि याच्या पुढच्या टप्प्यात सुद्धा जर या आठवड्याभरात आम्ही पाठपुरावा करू, जर थांबले नाहीत तर पालकमंत्र्यांच्या दारात मोठ्या संख्येने संख्येने माजी सैनिक जाऊन आंदोलन करतील.
ठीक आहे.